आता मी येताना बघितलं, मोठे मोठे बोर्ड होते, आमचा आमदार दमदार आमदार. वा, काय दमदार आहे, नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो, तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली? सगळं हिंदुस्थानला माहिती आहे. तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही. पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी देऊ नको. प्रचंड मोठा अपघात झाला आणि अशा वेळेस जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या ऐवजी हा दिवसा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो थंड करतात. याच्यासाठी मतं मागितली होती. आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना सत्याचा माज चढला, तरुणांना उद्ध्वस्त करतात, अशा लोकांच्या फाशीची तुम्ही वेळ जाता. हा आमदार दमदार आमदार म्हणायचा, शरम वाटली पाहिजे. लोकांचा प्रतिनिधी सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणार जे कोणी असतील त्यांच्या मदतीला जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे.